पद स्वीकारावं म्हणून.
एकदा निर्णय सरकारचा झाल्यानंतर ज्यांना संधी मिळत नाही त्यांना पर्यायसुद्धा राहत नाही की दुसरं काय बोलायचं. आता ठीक आहे, त्यांनी तिथं ट्विट केलेलं आहे, त्यांच्याकडे पर्याय नसल्यामुळे त्यांनी ते ट्विट केलं का खरंच काही चर्चा दादांची आणि मुंडे साहेबांची त्या बाबतीत झाली हे आपल्याला बघावं लागेल. पण याच्यात जास्त स्पष्ट हे बीडचे नवीन पालकमंत्री अजितदादा 100% त्या ठिकाणी बोलतील. त्यामुळे तुम्ही जेव्हा त्यांना भेटाल तर हाच प्रश्न तुम्ही करा की तिथं धनंजय मुंडेंचं आणि त्यांचं कुठं चर्चा झाली होती का नव्हती. फक्त मी एकच म्हणेल, दादांना संधी मिळालेली आहे की बीडमध्ये जी काय परिस्थिती आहे आणि गुंडागर्दी जी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तुम्ही स्पष्ट वक्ते आहात, कडक कारवाई करणारे एक नेते आहात. पुण्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम पूर्वी केलेलं आहे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच काम बीडमध्ये सुद्धा तुम्ही आज तुमच्या पक्षाचे नेते असताना तुम्ही ते कराल अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळे तिथं खऱ्या अर्थाने तुम्ही पालकमंत्री आहात हे स्पष्टपणे दिसलं पाहिजे, नाहीतर कुणीतरी तुमच्या पाठीमागे वेगळ्या काही गोष्टी करत असतील हे काय लोकांना तिथं आवडणार नाही. आणि सुरुवात करायची असेल तर पोलीस प्रशासनापासून सुरुवात केली पाहिजे आणि पुढच्या महिन्याभरात बदल हे दिसले पाहिजे अशी तिथं असणाऱ्या लोकांची अपेक्षा आहे. मग आता सुनील तटकरेंनी त्याच्यावर स्पष्टीकरण द्यावं, मुंडे साहेब काय बोलले आणि तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. आता पहाटेचा शपथविधी होत असताना कुणी कोणाला रोखलं नाही रोखलं हे तरी सांगता येणार नाही, पण आज सत्तेत जात असताना हे मात्र सगळे एकत्रित आहेत. त्यामुळे त्यावेळेस भूमिका तुम्ही घेत असताना रोखायची भूमिका घेता आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा पक्ष आणि परिवार फुटला तेव्हा मात्र तुम्ही परिवार आणि पक्ष फुटण्याच्या पाठीमागे उभे राहता. त्यामुळे मग ही दुटप्पी भूमिका जी तुम्ही मांडत आहात, कुठेतरी लोकांचं दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा नेत्यांकडनं केला जातो असं लोकांना आता कळलेलं आहे. लोक त्याबद्दल ती भूमिका हे घेणार आहेत. येत्या काळामध्ये आपण बघूया काय त्या बाबतीत होतं आहे.
पालकमंत्रीपद वाटप झालं.
नाराजगी पालकमंत्री पदावरनं असेल असं मला वाटत नाही, पण आता सगळ्या नेत्यांना सगळ्या मंत्र्यांना एक गोष्ट जाणवायला लागलेली आहे की एखादा PA सुद्धा जर अपॉइंट करायचा असेल, एखादा सेक्रेटरी अपॉइंट करायचा असेल, नाहीतर एखाद्या त्यांच्या कार्यालयाचा म्हणजे मंत्रिपदाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाचा निर्णय घ्यायचा असेल तर मुख्यमंत्र्याकडे बघावं लागतं. म्हणजे भाजपचं पण तेच झालं आहे, पण ठीक आहे, त्यांचे नेते भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांना काय वाटणार नाही. पण एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातल्या मंत्र्यांनासुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांकडे बघावं लागते, अजितदादांच्या पक्षातल्या मंत्र्यांनासुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांकडे बघावं लागते. म्हणजे खेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार विचाराने तिथं केलेली आहे. म्हणजे हळूहळू हे सगळे मंत्री त्यांच्या नेत्याकडे न बघता हळूहळू त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांची जरा जास्त सवय लागेल. आणि जे अमित शहा साहेब आणि देवेंद्र साहेब म्हणलेत की 2029ला आम्ही स्वबळावर लढू, त्याची तयारी मात्र आत्तापासून सुरू झालेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
धनंजय मुंडे
लागतंय.
मी विलासभाऊ ठीक आहे, मोठे नेते आहेत, बऱ्याच वेळा या पक्षात त्या पक्षात त्यांच्याकडनं भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. विषय हाच आहे की पुढची पिढी जी आहे त्या पिढीचं म्हणणं काय हे त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल. फक्त इलेक्शन आलं, इलेक्शन संपलं तर विचार जे काय बदलले जातात सत्ता बघून, ते कधी योग्य नसतं. शेवटी निर्णय घेत असताना विचारसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. पण आजच्या राजकारणामध्ये विचार हे अनेक नेते विश्वासात नाही तर विचारात घेतात असं वाटत नाही, असं जाणवायला लागलं आहे. पण शेवटी येणाऱ्या काळामधली लढाई ही विचाराची असणार आहे. त्यामुळे आता ठीक आहे, व्यक्तिगत त्यांचा त्यांचा तो विषय आहे, पण जे लोक आज इकडं उद्या तिकडं, परत इकडं आणि परत तिकडं असे जे करतात त्यांच्यावरचा विश्वास हा लोकांचा नक्कीच कमी होतो. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकच ठरवतील उद्या काय करायचं. पण ते स्वतः अजितदादांच्या वतीने स्वबळावर लढणार असं सांगितलं का स्वतःच एक पार्टी करतात आणि स्वबळावर लढतात हे ते सांगतायत हे आपल्याला माहीत नाही. विषय हाच आहे की सगळे स्वबळावर लढायचं तिथं म्हणतायत. एकदा म्हणतात की आम्ही म्हणजे महायुतीतले लोक म्हणतात की आम्ही एकत्रित लढू, दुसऱ्यांदा म्हणतात की नाही आता आम्ही स्वबळावर लढू. एकदा त्यांना ठरवावं लागेल की खरंच लढणार आहेत का नाही लढणार, स्वबळावर का कसं, मग नंतर आपण त्या ठिकाणी बघू काय होणार आहे. कारण का सगळेच जर स्वबळावर लढणार असतील तर राजकारणाचं समीकरण हे 100%
समोर येताना दिसतंय.
नाही. बघा, आता बॉर्डर सिक्युरिटी फोर्स जी आपली दोन देशाच्या मध्ये आपली जी फोर्स असते त्याला खऱ्या अर्थाने आता ताकद वाढवावी लागेल असं कुठेतरी जाणवायला लागलेलं आहे. विषय हाच आहे की एका मोठ्या व्यक्तीच्या घरी जर चोर येऊन त्या व्यक्तीला इजा पोचवत असेल तर मग सामान्य लोकंसुद्धा सुखरूप नाहीत. पण या विषयाला चोरीच्या अँगलने आपल्याला बघितलं पाहिजे. त्याच्याचबरोबर आपण नेहमी नेहमी हे बोललेलो आहे की जातीनिहाय जनगणना, त्याच्याचबरोबर महाराष्ट्रातले जे सगळे भूमिपुत्र आहेत, नाही तर महाराष्ट्रामध्ये जे काही लोकसंख्या आज राहते, महाराष्ट्रातले किती आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे किती, ज्याच्यामध्ये हे जर भारताच्या बाहेरचे लोक इथे येऊन राहत असतील तर कारवाई तर झालीच पाहिजे आणि केंद्र सरकारने त्या बाबतीतली दक्षता घेतली पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा उत्तर प्रदेश, UP वगैरे या भागातले सुद्धा लोक, बिहार या भागातले महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातल्या मराठी मुला मुलींच्या नोकऱ्या ज्या आज जात आहेत त्याच्यावरसुद्धा अभ्यास केला पाहिजे. त्यामुळे बांगलादेशी एखादा व्यक्ती असेल तर ते योग्य नाहीच, बाहेरून येऊन चोरून जर इथे येत असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण त्याच्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरतून सुद्धा जे जे आलेत त्याच्याबद्दल एक कुठेतरी जनगणना झाली पाहिजे अशी मागणी अनेक वर्षांपासून मी आमदार म्हणून तिथं केलेली आहे. त्यात लक्ष घालून राजकारण न आणता आपल्याला पुढाकार घेण्याची वेळ तिथं आलेली आहे. सगळ्यांनी मिळून त्या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.